नमस्कार, मी चिराग शेंडे बोलतोय. काल आपण शिकलो की सेटिंग, आज आपण शिकणार आहोत लेबल्स. बघा, लेबल कशासाठी असतं? तुम्हाला कस्टमरचा रिस्पॉन्स कळावा की त्यांनी विकत घेतलं आहे का, नवीन ऑर्डर आहे का, पेड आहे का, फॉलोअपमध्ये आहे का, लिडिंगमध्ये आहे, या गोष्टी समजण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. आता उदाहरणार्थ याला मी टॅप करतो आणि याला ओपन करतो. बघा, चायना याला एक लेबल नावाचा एक ऑप्शन आहे. हां, बघा, लेबलचं हे चिन्ह आहे, लेफ्ट आरो, आणि याला मी फक्त बॉक्समध्ये क्लिक करणार, नवीन कस्टमर सेव्ह. बघा, आता ह्याच्या पुढं हा चिन्ह आलाय, त्याचा अर्थ काय, हे कस्टमर नवीन आहे, तर हा अर्थ होतो त्याचा. आणि